नमस्कार मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत वेगवेगळ्या रिक्त पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली असून यासाठीची अधिकृत जाहिरात म्हणजेच अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. या अधिसूचनेप्रमाणे पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सात मे दोन हजार चोवीस आहे. अर्ज भरती विषयक सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये रिक्त पदाची जागा ह्या तीन हजार सातशे बारा रिक्त जागा आहेत. रिक्त पदाचे नाव हे कनिष्ठ विभाग लिपिक एल डी सी आणि कनिष्ठ सचिवालय सहाय्यक जे एस आहे. नंबर दोन आहे डेटा एंट्री ऑपरेटर D E O आहे. नंबर तीन आहे data entry operator grade A आणि शैक्षणिक पात्रता ही फक्त बारावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. वयोमर्यादा तुम्हाला अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्ष पूर्ण केलेले असावे किंवा एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये, ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. परीक्षेसाठी फी तुम्हाला जनरल आणि ओ बी सीसाठी शंभर रुपये आणि S C S T P W D याच्यासाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सात मे दोन हजार चोवीस आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये अर्ज करण्याची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.